Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकारची धावाधाव सुरू झालेली आहे. आतापर्यंत आढळलेल्या नोंदींच्या आधारे तात्काळ प्रमाणपत्र देण्याचे आदेश महसूल विभागाच्या मुख्य सचिवांकडून देण्यात आलेत. याबाबत मुख्य सचिवांकडून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचनाही देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे हे प्रमाणपत्र देण्यासाठी विशेष शिबिरं आयोजित करण्याचे आदेश सुद्धा अतिरिक्त मुख्य सचिव महसूल यांनी दिलेले आहेत. दरम्यान लातूरमध्ये KUNBI प्रमाणपत्र वाटपाचं शिबिर सुद्धा सुरू करण्यात आलंय. काय आदेश देण्यात आले पहा. 54 लाख KUNBI नोंदींच्या आधारे KUNBI जात प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावीत अशा स्वरूपाचे आदेश महसूल विभागाच्या मुख्य सचिव अतिरिक्त मुख्य सचिवांनी दिलेत. KUNBI मराठा, मराठा KUNBI तसंच KUNBI यांना जात प्रमाणपत्र द्यावी. जात प्रमाणपत्र वाटपासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी शिबिरांचं आयोजन करावं अशाही सूचना देण्यात आल्यात. नोंदींची माहिती देण्यासाठी सर्व तलाठ्यांमार्फत गाव स्तरावर जाहिरातही करण्यात यावी. दरम्यान जरांगेंच्या मागण्या काय आहेत पाहूयात. मागणी क्रमांक 1, ज्यांच्या KUNBI नोंदी सापडल्यात त्यांच्या सर्व सगे सोयऱ्यांना KUNBI प्रमाणपत्र द्या. लग्नाच्या सोयरिकी जुळतात त्या सर्वच सगे सोयऱ्यांना KUNBI प्रमाणपत्र द्यावं अशी ही मागणी आहे. ज्या मराठा बांधवांची KUNBI नोंद सापडली आहे त्यांच्या गणगोतातील सगे सोयऱ्यांना KUNBI प्रमाणपत्र देण्यात यावं. 54 लाख नोंदी सापडलेल्या सर्व बांधवांना 20 जानेवारीच्या आत KUNBI प्रमाणपत्र द्यावीत. 54 लाख नोंदी सापडलेल्या बांधवांच्या रक्ताच्या नातेवाईकांना 20 जानेवारीपर्यंत KUNBI प्रमाणपत्र द्यावीत. 54 लाख नोंदी सापडलेल्या मराठा बांधवांच्या गणगोतातील सर्वांना सोयरे समजून KUNBI प्रमाणपत्र द्यावं ही सुद्धा त्यांची प्रमुख मागणी आहे.